अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांच्या दृष्टीने महत्वाच्या विषयावर मी आपल्याला जाहिरातीत एसीबीशी आरक्षण लागू झाल्यानंतर ईडब्ल्यू एस प्रवर्गातील मराठा उमेदवारांना एसी बी शी ओपन प्रवर्गात जाण्याची मुभा लक्ष आयोगाने दिली होती परंतु त्या काळामध्ये एकूणच महसूल यंत्रणा निवडणूक कामात व्यस्त असल्याने त्यामुळे मराठा उमेदवारांना वेळेवर प्रमाणपत्र उपलब्ध झाले नाहीत तसेच आयोगाने देखील मराठा उमेदवार ई डब्ल्यू प्रवर्गात आपल्या इच्छेने राहू शकतात असे चुकीचे मार्गदर्शन केले त्यामुळे काही विद्यार्थी ई डब्ल्यू स्वर्गातच राहिले एकूणच ही जाहिरात प्रक्रिया न्यायालयीन प्रकरणामध्ये अडकण्याची शक्यता नाकारता येत नाही अनेक मराठा उमेदवार हे ई डब्ल्यूस प्रवर्गात राहिल्याने कायदेशीर पेज निर्माण होणार आहे किंवा तशी शक्यता आहे या ई डब्ल्यू प्रवर्गातील मराठा उमेदवारांना परीक्षा आयोग परीक्षा आयोग होण्यापूर्वीच ई डब्ल्यू एस किंवा ई सी बी सी ओपन किंवा ए e सी बी सी प्रोगात जाण्याची संधी पुन्हा उपलब्ध द्यावी ही विनंती आहे पंधरा दिवस एखादा महिना ही परीक्षा पुढे ढकलता आली तर हरकत नाही पण मराठा उमेदवारांना एस सी बी सी आरक्षणाचा लाभ घेता आला पाहिजे आणि ही जाहिरात न्यायालय प्रक्रियेमध्ये अडकली नाही पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे अध्यक्षामध्ये गेल्या दोन वर्षांमध्ये कृषी विभागाची जाहिरात आली नाही कृषी विभागाला दोनशे अठ्ठावन्न पदे भरण्याची परवानगी वित्त विभागाने दिली आहे या पदाचा येणाऱ्या जाहिरातीमध्ये समावेश करावा आणि मराठा उमेदवारांना कृषी उमेदवारांना एकदाच न्याय देता येतो एक महिना पुढे ढकलावी आणि कृषीला याचा समावेश करावा एक जाहिरात काढावी अशी माझी मागणी आहे